ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जिल्हाधिकाऱ्यांकडे तारदाळ जलजीवन योजनेची तक्रार. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावासाठी मंजूर झालेल्या जलजीवन योजनेचं काम अद्याप अपूर्ण असल्याने याची तक्रार माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणे यांनी आज जिल्हाधिकारी यांच्याकडे केली.
तारदाळ खोतवाडी या दोन्ही गावांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या अंतर्गत 52 कोटींची जलजीवन योजना मंजूर झाली. सदर योजनेचे काम मागील 3 वर्षापासून अत्यंत संथगतीने सुरू आहे. सदरची योजना मार्च 2025 अखेर पूर्ण होणं आवश्यक होतं, परंतु अद्याप सदर योजनेचे काम 50% देखील पूर्ण झालं नाही. या योजनेचे संबंधित अधिकारी व मक्तेदार यांना गावातील लोकप्रतिनिधी यांनी वारंवार योजनेसंबंधी असणाऱ्या त्रुटींची कल्पना देऊन देखील सदरची योजना पूर्ण रखडलेली दिसत आहे. सदर कामासंबंधी असणारे जलकुंभ तसेच पाईपलाईन अद्यापही अपूर्णच असल्याने जलजीवन योजना पूर्ण होणार की नाही असा प्रश्न निर्माण होतोय. या गंभीर समस्येकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष घालणं गरजेचं असून संबंधित विभागाचे अधिकारी व मक्तेदार यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हावी अशा मागणीचं पत्र माजी ग्रामपंचायत सदस्य विनोद कोराणी यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांत अधिकारी यांना दिलं आहे. या योजनेसाठी केंद्र व राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात आला असूनही योग्य नियोजनाअभावी ग्रामस्थांना अद्याप पाणी मिळत नाही. त्यामुळे जलजीवन योजनेच्या संबंधित अधिकारी, मक्तेदार यांची सखोल चौकशी व्हावी, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कोराणे यांनी दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.